दिवाळीच्या दिवशी उल्हासनगरमधील दुर्गादेवी पाडा परिसरात एका मुलावर केमिकलयुक्त फुगा फोडल्याने गंभीर जखमी झाल्याची घटना घडली होती या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला असता धक्कादायक खुलासा झाला आहे जखमी मुलावर हा फुगा कोणीही मारला नसून मुलाच्या खिशात हा फुगा होता आणि त्या फुग्यातील रसायनामुळं मुलाची मुला कातडी भाजली दहा वर्षाचा प्रणव हा अठरा मार्च रोजी होळी खेळत असताना त्याच्या अंगावर केमिकलयुक्त फुगा फोडला असल्याचा आरोप प्रणवच्या वडिलांनी केला होता पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आणि आसपासच्या मुलांची चौकशी केली या चौकशीत प्रणवनेच हा फुगा आपल्या खिशात ठेवला होता आणि तो फुगा त्याच्या खिशात फुटला चिमुकल्या प्रणवने घाबरून पालकांची दिशाभूल करण्यासाठी हे खोटं नाटक रचलं आणि याची कबुली देखील दिल्याचं वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक भगत यांनी सांगितलंय प्रणव एकनाथ चोळेकर हा तेरा वर्षाचा मुलगा आहे त्याचे वडील एकनाथ चोळेकर हे दुर्गा देवी पाड्यात राहणारे आहेत चोळेकर पाडा म्हणून तिथं दुर्गा गायकवाड पाहिजे शिलाई मशीनचं काम करतात त्यांचं असं म्हणणं आहे की होळीच्या दिवशी त्यांच्या मुलाला काही त्यांच्याच वयाच्या मुलाने मुलगा मुला तेरा वर्षाचा आहे फुगे मारलेले आहेत त्याच्यावरून ते होळीच्या दिवशी संध्याकाळी पोलीटेशनला आले की ते सकाळीच कधी मारलेलं होते म्हणले पण संध्याकाळी त्यांना ते लाल झाल्यासारखं दिसलं इथं आले त्यांना पोलिटेशननी छाया हॉस्पिटलसाठी दवाखान्यात जाण्यासाठी पत्र दिलं आणि काय असं ते सांगायला या मुले तेव्हा लहान मुलं त्यांना समजावून सांगा म्हटले ते छाया हॉस्पिटलला न जाता स्वतः प्रायव्हेट हॉस्पिटलला गेले आणि त्याच्यानंतर त्यांना कालच पोल्टेशनला आले त्याच्याप्रमाणे त्यांनी सांगितले की सर्व मुलं त्याच वयाचे होते सात आठ मुलं आणली त्या आणल्यानंतर असं निष्पन्न झालं की त्या जर केमिकल किंवा काय मारलं असतं अजून दुसऱ्या मुलांना लागला असतं जो मारन त्याच्या हाताला लागला असतं किंवा दुसऱ्याच्या अंगावर उडाला असतं पण असं कुणाच्या हाताला लागलेलं नाही मग त्यातल्याच एका मुलाने सांगितलं की काका ह्याच्याकडे काहीतरी खडा होता मग तो कुठला खडा होता मग ज्या मुलाला लागला त्याला मला नवीन अगोदर एक ते खडा सापडला त्याचे तुकडे केले तर ते कशाचा खाडा होता तो वॉशिंगचा कलर होता तो वॉशिंगचा त्याच मुलाला सापडला त्याचा एक मित्र समीर त्याच्या ती फुगे तयार केले असं त्यांचं म्हणणं आहे मग त्यांचं म्हणणे तेच फुगे आम्ही इकडे तिकडे मारले परंतु असं होऊ शकतं ते मुलं म्हणजे त्याकडे पावडर सारखं होतं खडा होता तो आणि त्यांनी सगळ्यांना दिले आम्ही काय टेकले नाही आम्ही ते टाकून दिला पाण्यात मग त्याच्या त्या खिशामध्ये एक तर ते पावडर राहिले असावा आणि ती नंतर त्याचा काय गॅस तयार होऊन किंवा काय तरी तिथं इन्फेक्शन झालेलं आहे त्याचं असा तो सध्या प्रकार आहे त्या मुलालाच ते सापडलेलं मुला होतं ते विश्वास पण बसत नाही तर मग तुम्हाला रस्त्याने सापडत ते जे काय वॉशिंगचं होतं जो प्रणव झालेला आहे त्याच्या समक्ष विचारते म्हणजे त्याने आम्हाला अगोदर नाही सांगितलं की त्यालाच ते सापडलेलं होतं वॉशिंगचं तर रात्री ते सगळे मुलं आणले त्याचे ते वडील आणले बाकी सर्व लहान मुलं आणले सगळ्यांकडे सविस्तर चौकशी केली असता ह्या प्रणवलाच ते सापडलेलं होतं आणि होऊ शकतं त्याच्याकडनं ते खिशात राहिलं त्याला पाणी लागलं जा त्याचा गॅस झाला त्याचं ते इन्फेक्शन झालेलं आहे मग पुन्हा आपण त्याचं काल डॉक्टरकडनं पुन्हा छायाला जाऊन चेकअप केलं असता डॉक्टरनं सांगणं आहे की हे केमिकलचं काहीतरी ॲसिड वगैरे नाही तर ते केमिकलचं म्हणजे हे वॉशिंगसाठी त्याच्यामध्ये वॉशिंग जीनच्या कपडे वॉशिंग करण्यासाठी जे केमिकल वापरलं जातं ते मुलं त्याच्याकडेच वॉशिंगचा कलर होता वॉश कलर म्हणतात ते लहान हे वॉश कलर होतं आणि ह्याच्यामध्ये मला ते नवीन ते असं एवढा खडासा पाडा एक किलोच्या आसपास असा त्याला आणि प्रणवला लागला तर अशी परिस्थिती आहे त्याच्यामध्ये त्यांनी त्याची कुठलीही तक्रार नाही मिळेल आम्हाला हे चौकशी करायची ते कुठून आलं काय तर हे त्यांच्याच मुलाला सापडलेलं होतं नमस्कार थ्रीडी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्रीडी न्यूज मध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे तसेच स्क्रीन वरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा